Everyone. तर आत्तापर्यंत आपण लिनियर इक्वेशनचे जेवढे मेन मेन टॉपिक्स होते, सॉल्विंगपासून x minus y, x plus वायचे किंवा क्रॅमर्स रूल असेल, हे सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण बघितलेले आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक्स. आज तर आपण हा लास्ट टॉपिकवर आहे वर्ड प्रॉब्लेमवरती. ओके, तर हा आपला चॅप्टरचा लास्ट टॉपिक आहे Word Problem. हा Word Problem तुम्हाला तीन मार्क चार मार्कला असे येतात. हे इम्पॉर्टंट आहे. एखादा येतो पण तीन ते चार मार्काला येतो, हा एक दोन मार्काला येत नाही, हा तीन मार्क चार मार्काला येतो. तर त्याप्रमाणे हा खूप इम्पॉर्टंट आहे. आजचा आपला लेक्चर फाईव्ह आहे लिनियर इक्वेशनचा. ह्याच्या आधी आपण काय काय बघितलं, सॉल्विंग बघितलं, नंतर तुमचा x plus y, x minus वायचे values बघितले, हे सगळं. आता आज Word Problem बघतोय आपण. तर वर्ड प्रॉब्लेममध्ये काय म्हणते इकडे बघा. हां, आता तुमचा पहिला Word Problem जो आहे the sum of two digit numbers, हा जो Word Problem आहे तुमचा दोन हजार बावीसमध्ये आला होता, तीन मार्कला, ट्वेंटी ट्वेंटी टू थ्री मार्क्सला आला होता, तीन मार्कांसाठी आला होता. काय म्हणते, sum of two digits number, दोन डिजिट नंबर म्हणते, and the number obtained by reversing its digit is one forty three. आता टू डिजिट नंबर कुठले असतात, <clears throat> त्यामध्ये युनिट प्लेस पण म्हणलं याने आणि टेन्स प्लेस पण म्हणलेलं आहे. पूर्ण एकदा क्वेश्चन वाचतो मी तुम्हाला. The sum of <coughs> two digit number and the number obtained by reversing its digit is one forty three. म्हणजे एक कुठला तर दोन डिजिट नंबर आहे आणि त्याला रिव्हर्स जेव्हा केलं आहे, फॉर एक्झाम्पल एखादा नंबर घ्या, एक एक्झाम्पल म्हणून नंबर घेतो तुम्हाला तेवीस. ओके, हा टू डिजिट नंबर आहे आणि ह्याला जेव्हा रिव्हर्स के करतो आपण, म्हणजे रिव्हर्स केला म्हणजे काय झाला बत्तीस. ओके, तर ह्याची सम किती होते म्हणतो या, its digit is one forty three, sum किती एकशे त्रेचाळीस. ओके, आता <coughs> फाइंड the number, त्यांनी नंबर विचारला आहे. If the unit place digit is greater than, unit place digit काय ग्रेटर आहे then tens place digit by three. म्हणजे या ठिकाणी युनिट प्लेस आणि टेन्स प्लेस तुमचा आला. तर मी एक्सला टेन्सच्या प्लेसला टाकतो आणि वायला युनिट प्लेसला टाकतो. हां, let <coughs> the digit at the tens place be x, the digit at tens place be x. Tens प्लेसचं digit काय असू दे, एक्स असू दे, आणि ह्याच्यात युनिट प्लेसचा let the digit at unit place Place be Y. म्हणजे टेन्स प्लेसला एक्स असेल, युनिट प्लेसला वाय असेल. टेन्स आणि युनिट प्लेस कुठली असते माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे सपोज ही टेन्स प्लेस असते तर ही युनिट प्लेस असते, म्हणजे मध्ये ॲडिशनला आपण प्लस लावत असतो. ओके, तर टेन्स प्लेसला काय ठेवलं मी? टेन्स प्लेसला काय ठेवलं मी? Digit at tens place x ठेवले आणि ह्याला काय ठेवलं मी? वाय. आता हा कोणताही नंबर्स असला तर कसा असतो? वन्स, टेन्स, हंड्रेड असा असतो ना, वन्स, टेन्स, हंड्रेड्स. मग ह्या एक्ससोबत टेनचा मल्टिप्लिकेशन होणार, एक्ससोबत कशाचं मल्टिप्लिकेशन होणार? टेनचा मल्टिप्लिकेशन होणार. तर हा जो नंबर आहे, नंबर कुठला भेटणार आपल्याला? नंबर फॉर्म्ड कुठला होणार? The number formed is, the number so formed is काय आहे नंबर तुमचा? Ten x plus y, ten x plus y. कळलं का तुम्हाला टेन एक्स प्लस वाय कसा आला? कारण तुम्हाला एक्स हा टेन्सच्या प्लेसमध्ये घेतला त्यामुळे त्याला मल्टिप्लाय बाय टेन झालं, वाय वन्सच्या प्लेसमध्ये घेतला त्यामुळे वायला पण वनचं मल्टिप्लिकेशन झालं, पण त्याचा काय फरक पडला नाही, कारण एनिथिंग is multiply, कोणत्याही चीज जर एकनं तुम्ही मल्टिप्लाय केली तर तो एकच राहतो. ओके, आता ह्याला रिव्हर्सिंग करायला लावले ना आपल्याला, मग रिव्हर्सिंग केल्यावर कसं होते? रिव्हर्सिंग केल्यावर हे वाय एक्सच्या जागी येईल आणि एक्स वायच्या जागी येईल. By reversing the number, reversing the number काय येईल? एक्स प्लस वाय असं येईल ना, इथं टेन येईल. ओके, सो हे कसं होईल मग? टेन एक्स, सॉरी इथं वाय येईल, इथं एक्स येईल, टेन वाय प्लस एक्स. हे झालं तुमचं reversing number, ten y plus x. हा रिव्हर्स नंबर झाला. हा कुठला आहे? ओरिजिनल. हा कुठला झाला नंबर? ओरिजिनल नंबर. हा ओरिजिनल, हा कुठला आहे? रिव्हर्स. हा रिव्हर्स नंबर आहे, हा ओरिजिनल नंबर आहे. आता त्यानं काय म्हणलेलं आहे? The sum of two digit number and the number obtained reversing its digit is one forty three. म्हणजे ह्या दोघांची सम, म्हणजे ओरिजिनल प्लस रिव्हर्सची सम काय म्हणले त्याने? Original number null plus reverse ही सम किती म्हणले त्यानं? One forty three. किती म्हणले त्यानं? ओरिजिनल प्लस रिव्हर्सची sum one forty three. Okay, तर ओरिजिनल नंबर कुठला आहे तुमचा? Ten x plus y plus reversing केला तर कुठला झाला तुमचा? टेन वाय प्लस एक्स किती झाला? One forty three. किती झाला तुमच्याकडं? One forty three. आता इथून बघा, Ten x plus x काय झाला तुमचा? Eleven x plus y plus ten y, eleven y is equal to one forty three. तर एकशे त्रेचाळीस जे आहे, एकशे त्रेचाळीसला अकरानं भाग जातोय का? एकशे त्रेचाळीसला अकरानं भाग जातोय का? जातोय. तेरा ते अकरानं भाग जातो एकशे त्रेचाळीसला. बा एकशे त्रेचाळीस भागिले अकरा, अकरा एके अकरा आणि इथं तीन राहिला तेरा, तेरानं भाग जातोय. मग या पूर्ण इक्वेशनला अकराने डिवाइड करा. Dividing equation by eleven. Okay, dividing both side by eleven, side by eleven. मग काय होणार? Eleven x plus eleven y to one forty three. आता ज्यावेळी तुम्ही डिवाइड करणार इलेवन इलेवन इलेवन, अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, अकरा ना अकरा कॅन्सल. ओके, इकडं हे ना हे कॅन्सल, हे किती झालं तेरा ना. मग x plus y is equal to किती झाला? थर्टीन. एक्स प्लस वाय किती झाला तुमचा? थर्टीन. हा तुम्हाला इक्वेशन भेटली तुमची वन. इक्वेशन वन तुम्हाला इथं रेडी आहे. इक्वेशन वन तुम्हाला भेटलेली आहे इकडं. काय इक्वेशन वन भेटली? X plus y is equal to thirteen अशी तुम्हाला इक्वेशन वन भेटली. कळलं का तुम्हाला इक्वेशन वन कशी भेटली? काय केलं आधी त्यानं डिजिट सांगितलेलं ते मी लिहून घेतलं आधी, टेन एक्स प्लस वाय, मग त्याला रिव्हर्स केला टेन वाय प्लस एक्स, मग ओरिजिनल प्लस रिव्हर्सची व्हॅल्यू एकशे त्रेचाळीस सांगितलेली ती केली. ओके, एक मिनिट. ओके, आता तुमच्याकडे एक इक्वेशन आली, आता दुसरी इक्वेशन पाहिजे आपल्याला. दुसरी इक्वेशन पाहिजे तर त्यासाठी दुसरी कंडिशन काय दिलेली आहे आपल्याला? दुसरी कंडिशन आपल्याला काय दिली होती त्यांनी की if the unit place digit is greater than the tens place digit by three. म्हणजे युनिट प्लेसचा जो डिजिट आहे, युनिट प्लेसमध्ये काय आहे? वाय आहे. ओके, वाय आहे. युनिट प्लेसमध्ये काय आहे? वाय आहे. युनिट प्लेसमध्ये काय आहे तुमच्याकडं? वाय आहे. Unit place unit place is greater काय म्हणले तुम्हाला? Sorry, unit place digit is greater than the tens place by three, is greater by three, is greater than tens place by three. म्हणजे तुमचा जो युनिट प्लेसचा डिजिट होता, युनिट प्लेसचा डिजिट आपल्याकडे कुठला होता? एक्स होता आपल्याकडे. युनिट प्लेसचा डिजिट एक्स जो आहे हा x is equal to is इजला कसं करायचं? युनिट प्लेसला काय एक्स आहे ना, तर एक्स इजला is टाकायचं, greater than the tens place by three म्हणजे वाय प्लस थ्री. ओके, हां, युनिट प्लेस. आता ही प्लस वाय इकडं आलं तर काय होणार? Minus x minus y is equal to three. ही तुम्हाला भेटली इक्वेशन टू. इक्वेशन टू भेटली तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे? इक्वेशन वन आणि इक्वेशन टूला सॉल्व्ह करायचं आहे, तुम्हाला आन्सर भेटून जाईल. आपण इकडं सॉल्व्ह करूया, ह्या क्वेश्चनला थोडं खाली घेऊया. आपला टाईम वाचेल, वेळ वाचेल म्हणून मी काय केलं होतं, क्वेश्चन आधीच लिहून घेतले होते. ओके, दोन इक्वेशन भेटले. आता solving this two equation, solving equation one and two, solving equation one and two. Equation one कुठली आहे तुझ्याकडं? X plus y is equal to thirteen आणि x minus y is equal to three. Okay, ह्या दोन इक्वेशनला सॉल्व्ह करा. ह्या दोन इक्वेशनला जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करता ना, वाय वाय कॅन्सल होईल, काय राहील? Two x is equal to sixteen. Two x is equal to काय राहील? सिक्स्टीन. एक्सची व्हॅल्यू काय निघेल तुम्हाला? Sixteen upon two. X is equal to बेअट्टी सोळा आठ. एक्स is equal to काय झालं तुमच्याकडं? आठ. ओके, एक्सची व्हॅल्यू भेटली तुम्हाला, एक्स is equal to आठ ही तुम्हाला एक्सची व्हॅल्यू भेटली इथून. आता वायची व्हॅल्यू आपल्याला काढायची, वायची व्हॅल्यू काढायची तर इथं कुठल्याही एका इक्वेशनमध्ये पुट करा. कुठल्याही एका इक्वेशनमध्ये put x is equal to eight in equation two. Equation टूमध्ये put करा. इक्वेशन टू कुठली आहे तुमच्याकडं? X plus in equation one, x plus y is equal to तेरा ह्यामध्ये पुट करा. म्हणजे कसं होईल तुमच्याकडं? Y is equal to एक्सची व्हॅल्यू किती आहे? आठ plus y is equal to तेरा. मग काय होईल? वाय is equal to तेरा भागिले आठ. हे आठ इकडं प्लसमध्ये होतं, तिकडं गेलं वजा झालं, तेरा वजा आठ. वाय is equal to किती झालं तुमच्याकडं? पाच. वाय किती झाला? पाच. वायची व्हॅल्यू पाच, एक्सची व्हॅल्यू आठ. हे दोन तुमच्याकडं व्हॅल्यूज आले. हे असतो अशा प्रकारे Word Problem. काय केलं तुम्ही सगळ्यात आधी पुन्हा एकदा एक्सप्लेन करतो. नंबर्स घेतले, त्याला युनिट डिजिटला टेन एक्स सॉरी टेन्सला टेन एक्स लिहिलं, युनिटला फक्त वाय लिहिलं, नंतर रिव्हर्स केलं, दोघांना ॲड केलं, एकशे त्रेचाळीस होती, तिथनं एक इक्वेशन काढली आणि दुसऱ्या कंडिशनवरून इक्वेशन काढली, सॉल्व्ह केलं. ओके, इथून एक्स आणि वायची व्हॅल्यू. हा तीन मार्काला क्वेश्चन आहे, तुमच्या बोर्ड एक्झाम दोन हजार बावीसमध्ये आला होता. आता पुढचा जो प्रश्न आहे आपल्याकडं, हा बोर्ड एक्झाम दोन हजार वीसमध्ये आला होता, दोन हजार वीसमध्ये आला होता हा क्वेश्चन. हा पण क्वेश्चन तुमचा तीन मार्काला क्वेश्चन आहे. ओके, तर हा काय म्हणतोय बघा question, the denominator of the fraction is four more than the numerator than twice its numerator. Okay, मग डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर म्हणजे काय असतो? म्हणजे आता सपोज एक्स अपॉन वायची असते ना, मग मी म्हणतो इथं let denominator be x, let denominator be x and numerator be y. Okay, denominator be x and numerator be y. हा, तर ह्यामध्ये बघा, तर डिनॉमिनेटर एक्स आले आहे तुमचा, न्यूमरेटर किती दिला आहे तुम्हाला? वाय दिला आहे. ओके, हां, तर इथं काय म्हणले, फर्स्ट केस काय म्हणले की twice its numerator. Twice its numerator म्हणजे काय? Denominator of the fraction is, denominator काय आहे? एक्स. ओके, अरे सॉरी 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 उलटं लिहिलं, डिनॉमिनेटर वाय आहे आणि न्यूमरेटर एक्स आहे. ओके, सो डिनॉमिनेटर काय आहे तुमच्याकडे? इथं इथं लिहिताना पण मी असलेले डिनॉमिनेटर काय आहे? वाय. इजला is equal to टाका, is four more than, four more than म्हणजे फोर प्लस. ओके, फोर लिहिलं, मोरला प्लस टाकायचं, मोर ज्यावेळी आला त्यावेळी प्लस टाकायचं, इज ज्यावेळी आला त्यावेळी is equal to टाकायचा, मोर ज्यावेळी आला त्यावेळी प्लस टाकायचा. Okay, four more than twice असं ज्यावेळी आलं तर मल्टिप्लिकेशन टाकायचा, ट्वाईस it's numerator, numerator काय आहे? एक्स. मग आलं का लक्षात?
डिनॉमिनेटर म्हणजेच वाय is ला is equal to four more than more दॅनला plus twice its numerator. Okay, ही झाली तुमची इक्वेशन्स. म्हणजेच काय, ह्या इक्वेशनला जर व्यवस्थित पद्धतीने लिहायचं म्हणलं तर टू एक्स मायनस हा प्लस वाय ह्या साईडला गेला, मायनस झाला, y is equal minus y plus four is equal to zero. Okay, सगळं एका साईडला आलं. नंतर two x minus y is equal to plus four इकडे गेलं, काय झालं? Minus four, minus four. Two x minus y is equal to minus four. Okay, आता ही झाली तुमची equation one. Next next condition काय दिलं आहे? If six is subtracted, if six is subtracted from both numerator and denominator, numerator आणि डिनॉमिनेटरमधून दोन्हीमधून सिक्स सबस्ट्रॅक्ट केलं तर न्यूमरेटर काय आहे तुमचा? एक्स, आणि डिनॉमिनेटर काय आहे तुमचा? Is equal to लिहा वाय. दोन्हीतनं काय सिक्स सबस्ट्रॅक्ट केलं, दोन्हीतनं काय सिक्स सबस्ट्रॅक्ट केलं. ओके, म्हणजे मायनस सिक्स मायनस सिक्स, सबस्ट्रॅक्शनला मायनस लिहिलं. And denominator and the denominator becomes twelve times the numerator. Denominator काय होतो? ट्वेल्व टाइम्स it's numerator होतो. डिनॉमिनेटर काय आहे तुमचा? एक्स आहे ना. डिनॉमिनेटर काय आहे? एक्स आहे. एक्स काय होतो? बारा वेळा न्यूमरेटरच्या बरोबर होतं, म्हणजे बारा लागणार तुमच्या एक्सला. Okay, twelve times its numerator. हे झाली तुमची इक्वेशन. आता ह्याला सॉल्व्ह करायचं आहे. कसं करायचं? आत मल्टिप्लाय करा. बारा एक्स, बारा सक बहात्तर मायनस बहात्तर is equal to y minus six. आता हा प्लस वाय ह्या साईडला आला, काय होणार? मायनस वाय होणार. बारा एक्स मायनस वाय. आता प्लस बहात्तर ह्या साईडला आला, काय होणार? सॉरी, मायनस बहात्तर ह्या साईडला आला, प्लस बहात्तर होणार. Minus six plus seventy two. तर इक्वेशन कुठली झाली तुमची? हे इकडं लिहितो. इक्वेशन कुठली झाली तुमची? बारा एक्स मायनस वाय बराबर minus six plus seventy two, म्हणजे सेवन्टी टूमधून बहात्तरमधून सहा गेले, किती झाले? सहासष्ट, सिक्स्टी सिक्स. ही झाली तुमच्याकडं इक्वेशन टू. ही इक्वेशन टू आणि ही इक्वेशन वन. ही इक्वेशन वन ही इक्वेशन टू. ओके, आता दोन्ही इक्वेशनला सॉल्व करा सायमल्टेनियसली. वाय सेम आहे तर solving equation one and two, solving equation one and two we get. हां, आता इकडं बघा, या ठिकाणी तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू भेटेल दोन्ही इक्वेशनला सॉल्व करून. ट्वेल्व एक्स मायनस वाय बराबर सिक्स्टी सिक्स. हे जे Word Problem आहेत ना, तुम्हाला पहिली स्टेप आहे Word Problem म्हणजे काय, पहिली जी ही स्टेप आहे ना, जोपर्यंत तुम्ही इक्वेशन्स फाइंड करतात तेवढी स्टेप तुम्हाला जे आहे हार्ड आहे. त्याच्यानंतरचं सेम सॉल्विंग आहे, जे आपण सायमल्टेनियस सॉल्विंग करतो तेच सॉल्विंग आहे, बाकी काही एवढं अवघड नाही आहे त्याच्यात. दुसरी इक्वेशन कुठली आहे, टू एक्स मायनस वाय बराबर मायनस फोर. तर सॉल्विंग करायचं आहे. आता वायची दोन्ही साईन चेंज आहेत, इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे, त्यामुळं आपल्याला साईन चेंज करायची सेम आहे म्हणून. मग इथं मायनस प्लसला मायनस करायचं, ह्या मायनसच्या जागी इथं प्लस येणार, ह्या मायनसच्या जागी इथं प्लस येणार, म्हणजे प्लस वाय मायनस वाय हा कट झाला तुमचा. बारा मायनस दोन किती झाला, दहा एक्स बराबर सिक्स्टी सिक्स प्लस फोर किती झाला, सेवन्टी. दहा एक्स बराबर सत्तर झाला, एक्स किती झाला, सत्तर भागिले दहा, एक्स is equal to सात. एक्स काय झाला, एक्सची व्हॅल्यू तुमच्याकडे आली सात. ओके, आता वायची व्हॅल्यू, वायच्या व्हॅल्यूसाठी एक्सची व्हॅल्यू कोणत्याही एका इक्वेशनमध्ये टाका. इक्वेशन टू सोपी आहे, त्यात टाकली तरी चालेल. Okay, put x is equal to seven in equation two. Okay, equation टूमध्ये टाका, मग कसं होईल तुमचा, इकडे बघा, two x minus y is equal to minus four, equation two होती. मग टू इंटू काय टाकायचं आपल्याला, एक्सची व्हॅल्यू किती आहे seven minus y is equal to minus four. मग काय झालं तुमचं, सात दुनी चौदा minus y is equal to minus four. Minus y इकडे गेला प्लसमध्ये झाला, मायनस फोर इकडं आला प्लसमध्ये झाला, मग कसं होणार, Fourteen plus four is equal to y. चौदा अधिक चार किती झाला अठरा. वायची व्हॅल्यू किती आली तुमची अठरा. वायची व्हॅल्यू किती आली तुमची अठरा. हे झाले तुमचे एक्स आणि वायचे दोन्ही व्हॅल्यू. म्हणजे तुमचा फ्रॅक्शन, फ्रॅक्शन काय होता, फ्रॅक्शन काय होता तुमचा? एक्स अपॉन वाय होता ना. मग फ्रॅक्शन काय झालं तुमचा? सात अपॉन अठरा हा झाला तुमचा फ्रॅक्शन. सात अपॉन अठरा हा काय झाला तुमचा? फ्रॅक्शन झाला. ओके, ह्यामध्ये काही डाऊट आहे का? काही शंका वगैरे? ओके, आता बघा इकडं आपण फक्त काय केलं, आपल्याला वर्ड प्रॉब्लेम जेही दिलं ते त्याला आपण रीड करून त्याला आपण इक्वेशन्स तयार केले त्यातून, आणि इक्वेशन्स तयार करून आपल्याला पुढचे सायमल्टेनियस सॉल्व करायचे आहेत. वर्ड प्रॉब्लेममध्ये एक लक्षात ठेवा, इज म्हणलं तिथं is equal to लावायचे आणि इजच्या नंतर जोही नंबर येईल ना तो पुढच्या संख्येला लावायचा, पुढच्या एक्सच्या असेल किंवा वायचा असेल पुढच्या याला लावायचा. ओके, तर हा हा चॅप्टर आता असा आपल्याला झालेला आहे आणि नेक्स्ट चॅप्टर आपण क्वाड्रेटिक इक्वेशन घेऊया किंवा दुसरा कोणता चॅप्टर घेऊया आणि आप फक्त इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण घेतोयात. ओके, जय हिंद.